मम्मी आज काय बनवती स्पेशल?
बाजरीची भाकर आणि तव्यावरलं बेसन.
तर करायचं का आता?
हो.
चल, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल आता?
लसूण, कांदा, हिरव्या मिरच्या, जिरी, मोहरी, कोथिंबीर.
कढीपत्ता कुठे आहे?
बाहेर झाडाचा.
चल चला. हे बघा इथं कढीपत्ता. हा बघा आमच्या झाडाचा कढीपत्ता सुकला पूर्ण. तर बघा मित्रांनो, आता मम्मी बाजरीची भाकर करतीये. एकच बाजरीची भाकर करतीये.
आता एक भाकर बनवते आणि
बाजरीची भाकर बनवती बघा.
बाजरीची भाकर बनवते आणि पिठलं.
तर बघा मित्रांनो, आता मम्मी बाजरीची भाकर बनवतीये. हातावरली बाजरीची भाकर करतीये.
हातावरल्या भाकरीची चव वेगळीच असते. हा
इकडे बघ,
भाजायची आणि मग उलथायची.
लगेच उलटती.
साईडनं भाकऱ्या मोहरी टाकते, जिरे, लसूण, कांदा, हिरवी मिरची.
कांदा चांगला लाल होत तर भाजून घे.
कांदा चांगला लाल होऊन द्यायचा बारीक गॅसवर.
कढीपत्ता
मग नंतर हळद टाकायची
किती चमचे?
1 चमचा, थोडंसं लाल तिखट टाकायचं, कोथिंबीर टाकायची, चवीला कढीपत्ता,
पाणी किती?
पाणी अर्धा ग्लास,
उकळी आल्यावर टाकायचं आता.
मग बेसन पीठ 1 वाटीभर पाण्याला उकळी आली की मग टाकायचं. चाखून पाहायचं खारट आहे का आणि.
उकळी आली आता.
आता उकळी आली, थोडं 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 टाकायचं.
गुठळ्या व्हावं नये म्हणून थोडं थोडं बेसन पीठ टाकायचं. बघा तव्यावरलं बेसन पीठ आहे, खूप छान तव्यावरलं बेसन पीठ लागतं. त्याच्यासोबत बाजरीची भाकर. मोठी बोलत नाही घ्यायची होती मला. मग फुल गॅस केला.
आता फुल गॅस केला आता पिठलं तयार होईल.
तर मस्त घट्ट होतं आणि आता झालं.
बघा आता आपलं बेसन एकदम छान तयार झालंय. बघा किती छान कलर देतो आणि वास पण छान येतोय, लसणाच्या फोडणीचा वास येतोय. कांदा लसूण बेसन झालं. काढा एका साईडला, भाकर मोडून घे एका साईडला करा.
अशी भाकर करायची.
म्हणा आता.
तर बेसन एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.
हां, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
<laughs>
चल.
तर मित्रांनो बघा आता मम्मीनी ना मस्तपैकी चुल्यावरचं बेसन पीठ तयार केलंय, एकदम छान बेसन पीठ तयार केलं बघा आता मम्मीनी. आता आपण जेवण करू आणि नवीनच आहे मम्मी, त्याच्यामुळे मम्मीला एवढं काही माहिती नाही आहे, तर तुम्ही प्लीज समजून घ्या. तसंच नवीन चॅनल असेल तर लाईक करा, शेअर करा, खूप खूप कमेंट करा आणि बेसन कसं झालं ते पण कमेंट करून सांगा. तर तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही येऊ शकता खायला. आणि नवीन असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मम्मीच्या रेसिपी येणार आहेत आता, त्याच्यामध्ये मी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तर मम्मी तिच्या पद्धतीने रेसिपी तयार करणार आहे, तसंच तुम्ही तिला सपोर्ट करा आणि प्रेम द्या. तर ओके, बाय.